लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
पंढरीनाथ भगवान की. देवाचा अवतार तीन कामासाठी, संतांचा अवतार सहा कामासाठी. मोजा वाढवाया सुख एक झालं, भक्ती किती झाले मदत जा, हा मदत जा, भाव धर्म कुळाचारी नाम विठोबाचे किती.
तीन, चार, पाच,
मग कोणाच्या मागे लागायचं?
संताच्या
हा, जावे त्यांच्या मागे मागे.
जावे त्यांच्या मागे मागे, जावे त्यांच्या मागे मागे, ओ संत दुनिया सागे सांगे संत दुनिया जावे त्यांच्या मागे मागे, जावे त्यांच्या मागे, जावे त्यांच्या मागे मागे.
बावडे साहेब थोडस अंतर आहे. लहानुजी बाबा म्हणजे आपल्यामध्ये अंतर आहे, ते अंतर कापल्या गेलं का प्रत्येक माणूस तो आहे. जावे शब्द पहा, जावे जावे त्यांच्या, तू कोणाच्या जातो तिच्या, एवढाच फरक आहे, एवढाच फरक आहे.
त्यांच्या मागे त्यांच्या मागे,
जावे ज्या दिवशी लहानोजी महाराजांच्या मागे जाशील त्या जीवनी त्या दिवशी तुझ्या काय होईल, सुख घरोघरी वाढू
त्यांच्या मागे. लागे हो, सुख घरोघरी वाढू लागे हो, सुख घरोघरी वाढू लागे.
आपण त्यांच्या मागे जातो. कोणाच्या? मला सांगा, सगळे नातेवाईक कुठे जमा होते? बोल ना, तब्येत बरी आहे ना?
मेल्यावर मेल्यावर मेल्यावर
गिधाड कधी जमा होते? गिधाड गिधाड
मेल्यावर
मेल्यावर. सगळे नातेवाईक कधी जमा होते?
मेल्यावर.
मेल्यावर. हे बोलू, जे मेल्यावर जमा होते त्याला नातेवाईक म्हणते, आणि तुझं जीवन अमर करते त्याला लहानुजी महाराज म्हणते. लक्षात घ्या, वाढ माया सुख.
वाढवाया सुख भक्ती भाव धर्म वाढवाया सुख भक्ती भाव धर्म कुळाचारी नाम
आबा, पुन्हा एक महत्वाचा मुद्दा बोलतो, ऐकून घ्या बाबू, थोडस लक्ष द्या, महत्वाचं आहे. गंजातला चमचा कुठपर्यंत आवाज करत नाही जोपर्यंत गंज भरला आहे. ध्यान द्या, माझ्या शब्दातला कीर्तनातला एक एक शब्द महत्वाचा आहे. गंजातला चमचा कुठपर्यंत आवाज करत नाही जोपर्यंत गंज भरला आहे.
गण भरलाय.
गंजातली वस्तू सरू दे, चमचे कुठल्याशिवाय राहत नाही. गंजातली वस्तू हे या गंज आहे, याच्यात सगळं आहे तोपर्यंत नातेवाईक आहे. लक्षात ठेवता, याच्यात सर्व आहे तोपर्यंत नातेवाईक आहे. ज्या दिवशी कोणी नाही आहे त्या दिवशी लहानोजी महाराज आहे. लक्षात घ्या. म्हणून संतांच्या जीवनातलं पहिला फायदा कोणता? वाढ वाया सुख, वाढ वाया सुख. दुसरा भक्ती. ऐकून घ्या, फार मोलाचं आहे भक्ती. भक्ती भक्ती म्हणजे काय? दोन मिनिटात सांगतो. एका दादा बाबळे साहेब, तुम्ही मोठे माणसं आहे, तुम्ही टाळ टाळी वाजवली म्हणजे लाख लोकांना वाजवली. माझं बोलणं पटलं तर एक टाळी वाजवून द्या. डोक्यानं बोलतो त्याला विद्वान म्हणतात, डोक्यानं बोलतो त्याला विद्वान म्हणतात, हृदयातून बोलतो त्याला संत म्हणतात. लक्षात घ्या. वाढ वाया सुख. दादा, मी ऐकलेलं सांगत नाही, मी पोथीतलं सांगत नाही, मी स्वतः त्यांच्या दर्शनाला दहा वेळा आलो आहे जिवंतपणी, कारण माझं गाव फार जवळ आहे आणि माझा बाप मला इथं घेऊन येत होता. त्यांच्या शिव्यानंही आमच्या जीवनाचा उद्धार झाला. ते बोलू, वेद वाचले, ज्यानं चार वेद वाचले त्याला वेद कळले त्याची गॅरंटी नाही. पुढचं वाक्य पटलं टाळी वाजू जा. वेद वाचणाऱ्याच्या अंतःकरणात भेद आहे, पण ज्याच्या हृदयातला भेद गेला त्यांना शिव्या जरी दिल्या तरी वेद आहे. वाळवाया माझ्याजवळ पुरावा आहे, मी पुराव्याशिवाय बोलत नाही. ज्ञानेश्वरीमध्ये पुरावा आहे. तयाचे पिसाट शब्द, तयाचे पिसाट शब्द सुखे मनविती वेद.
पिसाट शब्द
एक बोलू, माझ्या ध्यान देऊ नाही का, ज्याच्या हृदयातला भेद गेला तो जे बोलन ते वेद आहे, तो जे बोलन ते वेद आहे.
ते वेद
कारण त्याच्या हृदयात भेद नाही आहे, त्याच्या हृदयात काय नाही आहे.
भेद नाही.
म्हणून अभंग वेदा माझी वेद, तुका माझा पाचवा वेद. लक्षात घ्या. म्हणून कई लाख किताबे पढ़ पढ़ के पंडित भये जनमानस में, राष्ट्रसंताचं भजन आहे. कई लाख किताबे पढ़ पढ़ के पंडित भये जनमानस में, हम तुम्हारे पद पंकज पर रहे. हो, लक्षात घ्या. एक बोलू, चारही धाम फिरून आला म्हणजे पाचवं निजधाम भेटल याची गॅरंटी नाही. ऐकून घ्या, त्याच्या पुढचं वाक्यपत्रक टाळी वाजवाल. चारही धाम फिरून आला म्हणजे शेवटचं निजधाम भेटन याची गॅरंटी नाही. पण लहानुजी महाराजच्या चरणावर स्थिर झाला पण कुठेच गेला नाही, त्याले त्याले पाचवं धाम भेटायची गरज नाही. पाचवं धाम त्याच्या चरणावर आहे, त्याच्या चरणावर आनंद झाला. एक सांगू, वाढवाया सुख.
सुख भक्ती
दुसरा शब्द कोणता आहे?
भक्तिभाव भक्तिभाव धर्म.
बोलत जा. भक्ती. हे बा, रामायणामध्ये एक चौपाई आहे, मोहिन नारी नारी कर रूपा, पंथगारिया नीती मोपा. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम. दुसरा शब्द भक्ती आहे, त्याचं विश्लेषण करत आहोत. माया ही स्त्रीलिंगी आहे, भक्ती सुद्धा स्त्रीलिंगी आहे. तुळशीदास लिहितात, मोहिन नारी नारी कर रूपा, नारी नारीच्या रूपावर मोहित होत नाही. ज्ञान पुरुषलिंगी आहे आणि माया स्त्रीलिंगी आहे. ज्ञानी ज्ञानाच्या छात्यावर बसू शकते ती. हा, ती ज्ञानी माणसाच्या छातीवर बसू शकते. बोलत जा, हसतही जा.
हा, चेहरा हसरा ठेवा, असा हा हसरा ठेवा. हा, लक्षात घ्या. हो, हसत जा. ज्ञानी माणसाच्या छातीवर माया बसू शकते, कारण माया स्त्रीलिंगी आहे, ज्ञान पुरुषलिंगी आहे, पण भक्ती स्त्रीलिंगी आहे. साधा भोळाही उद्धरीला ऐसा लौकिक तोच माया जिंकतो जो भक्तीमध्ये डुबून राहतो.
तयार.
आणि दुसरा शब्द आहे भाव. काय आहे?
भाव.
भाव. याचं उत्तर देतो आता. भाव म्हणजे काय? नाही खरचली
कबडी दमडी नाही खरचली, कबडी दमडी नाही घेतला विकत घेतला बाई विकत घेतला.
थोडस अजून कॉन्सन्ट्रेशन, लक्ष द्या. गोकुळातली बाई म्हणते मी एक रुपया दिला नाही, पण कृष्ण विकत घेतला. शेजारच्या बाईनं संशय घेतला. ध्यान देऊन ऐका, शेजारच्या बाईनं हा माय खरं बोलतो, संशय तुमचं कठीण काम आहे.
संशय घेतला.
हो दादा, मी माझ्या स्वतःच्या बायकोले विचारलं, बायांना नवऱ्याचा राग कधी येते? तुमच्यावर गलत आरोप आहे. मकान नाही बांधलं म्हणजे राग येते, बिल्डिंग नाही बांधली म्हणजे राग येते, दागिने नाही घेतले म्हणजे राग येते. माय बायको म्हणे लबाड आहे म्हणे, दागिने नाही घेतले तरी राग नाही येत, मकान नाही बांधलं तरी राग नाही येत, नवीन साडी नाही घेतली तरी. म्हटलं नवऱ्याचा राग बायकोले कधी येते? जेव्हा आमच्या समोर दुसऱ्या बाईशी बोलतात तेव्हा राग येते. विठाला.